नाही काढली त्याने माझी छेड. उलट या सागरनेच एकदा शाळेत धमकी दिली होती. सर, मला याच्याबद्दल तक्रार करायची आहे.
केवडा.
ए.
अ- अगं बा, तू काय बोलतीयस? तुला कळतंय का?
हो, चांगलंच.
केवढा गप्प बस.
नाही बसणार. पोलीस काका, यांना आत्ता इकडे यायच्या आधी पण आईला धमकी दिली होती. पप्पा इथं नसतात तेव्हा तेव्हा काही येऊ शकतं म्हणलं.
हो साहेब, साहेब, अहो ही पोरगी काय पण बोलतीये. अहो, बारकी आहे ती.
हे बघा ताई, तुमच्या मुलीनं जी हिंमत दाखवली ती तुम्ही दाखवली असती तर तुमच्या घराकडे ही असली कुत्री फिराकली नसती. हे बघा, विचार करा. आज तुम्ही शांत राहिलात.